आज दाखवते एक वेगळ्या प्रकारची भाजी, ती फक्त पावसाळ्यात मिळते आपल्याला. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बघा, खूप जणांना अगदी माहीत नसलेली अशी ही भाजी आहे, कर्टुल्याची भाजी, ज्याला गोड कारलंही म्हणतात. रानभाजी आहे ही, फक्त पावसाळी सीझनमध्ये येते. कोणत्याही शेतामध्ये जास्त अशी ही पिकवली जात नाही. जिथे असं जास्तीचे झाडी वगैरे असतात किंवा डोंगर भाग असतो तिथेच पावसाळ्यामध्ये ही करटुले येतात. त्या वेल असतो त्याचा, त्याला ही करटुले येतात आणि खूप अशी चविष्ट भाजी ही. तर बघा, मी 4 ते 5 वेळा पाण्याने धुवून त्याला परत पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. तुम्ही पाहिलं असेल पाण्यामध्ये, कारण ते थोडंसं असं वरून काटेरी असतं ना, तर त्याच्यामध्ये जो झाडपाला असतो रानातला तो चिटकून बसलेला असतो. म्हणून 4 ते 5 पाण्याने धुवायचे आणि एक साधारण 15 ते 20 मिनिट पाण्यामध्येच ठेवायचे आणि मग आपण ते बाहेर काढायचे. तर बघा, गोड कारले त्याला का म्हणतात, तुम्हाला चिरल्यानंतरला दिसतं ते सेम कारल्याचं टेक्स्चर जसं आतमध्ये असतं ना, सेम त्याच पद्धतीने दिसतं. आणि वरून असं थोडंसं असं नॉर्मल ते काटेरीसारखं वाटतं, पण अजिबात ते हाताला टोचणारं वगैरे नसतं. तर दोन्ही साईडने आपण कारलं जसं चिरून घेतो त्या पद्धतीने दोन्ही साईडचे त्याचे टोकं कापून घ्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने बारीक बारीक असं चिरायचं. बघा, तोंडल्याच्या भाजीला पण फिक्की पाडेल अशा पद्धतीची ही भाजी होते. खूप गुणकारी आणि औषधी आहे, भरपूर महाग पण असते ती, साधारण 200 रुपये किलोच्या आसपास ही भाजी असते. तर कधी आपल्याला मिळाली तर अशा पद्धतीची भाजी अवश्य आपण घ्यायची. तर सगळी करटोली बारीक अशी चिरून घेतलेत आणि त्यातले काही पिकलेले निघले तेही मी बाजूला केले, ते मी घेतले नाही आहेत. तर कांदा टोमॅटो चिरून घेतला, लसूण चिरून घेतला आणि मुगाची डाळ भिजत घातलेली. तुमच्याकडे मटकीची डाळ वापरत असाल भाजीमध्ये टाकण्यासाठी ती वापरू शकता किंवा चण्याची डाळही भिजत घालून वापरू शकता. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तेलामध्ये मोहरी जिरी टाकून घ्यायचे, साधारण 1.5 ते 2 पळी तेल टाकलं आहे. आता ही भाजी मी पाणी वगैरे टाकणार नाही आहे, वाफेवरच शिजवणार आहे, म्हणून मी बारीक चिरून घेतली व्यवस्थित. तर मोहरी जिरी टाकून कढीपत्ता आणि लसूण टाकल्यानंतर कांदा टाकून परतून घ्यायचे आपल्याला. तर बघा, कधीतरी आपल्याला अशा सीझनच्या भाज्या खायला मिळतात, त्या अवश्य घेऊन आपण टेस्ट केली पाहिजे. तर आई होत्या तर ही भाजी अवश्य म्हणजे ते आणायच्याच आणायच्या. तर माझ्याकडून थोडंसं मी अगदी मार्केटला गेले, मोठ्या मार्केटला, तरच अशा पद्धतीच्या भाज्या मिळतात. तर त्या दिवशी मिस्टरांना ही भाजी दिसली तर ते घेऊन आले. बघा, कांदा थोडासा परतत आला की मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार. भाजीला जे मीठ टाकायचं चवीनुसार ते मीठ टाकून घेतले आणि टोमॅटो पण उभे चिरलेले आहेत आपण, ते टाकून घ्यायचे. ॲक्च्युली पावसाळा चालू झाला की बऱ्याचशा रानभाज्या अशा चालू होतात, पण आम्हाला अगदी पावसाळ्याच्या शेवटी मिळाली ही भाजी.
तर बघा कांदा व्यवस्थित परतला आहे, टोमॅटोही मऊ झाला आहे. तर आपल्याला ह्या स्टेजला आपण कांदा लसूण मसाला टाकला आहे, थोडंसं लाल तिखट कलरचं आणि थोडंसं लाल तिखट अर्धा चमचा साधारण साधं जे घरगुती लाल तिखट आहे ते टाकलेलं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि डाळ टाकून घ्यायची. आता मुगाची डाळ जर आपण टाकतोय ना तर खूप जास्त वेळ तिला 2-3 तास अशी भिजवायची नाही आहे, कारण काय होतं कोणतीही भाजी शिजेपर्यंत डाळीचा जो अगदी गाळ होऊन जातो. त्यासाठी फक्त साधारण अर्धा पाऊण तास किंवा 15 ते 20 मिनिट डाळ भिजवायची आणि लगेचच भाजीमध्ये टाकून द्यायची. तर बघा चिरलेली सगळी करटुलेली टाकून घेतली आणि व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. बरं आता मी बऱ्यापैकी भाज्या मी वाफेवरच शिजवते, अजिबात कोणत्याही भाजीत पाणी टाकत नाही. झाकण ठेवायचं, झाकणावर थोडंसं अगदी पाणी टाकायचं आणि त्या पाण्याची वाफ होऊन ती भाजी शिजली जाते. थोडंफार लागलं तर त्या झाकणाचं पाणी जे असतं ते भाजीमध्ये टाकायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. पाहू शकता अगदी तोंडल्याची भाजी होते झटपट, त्याच पद्धतीची ही करटुल्याची भाजी आपली शिजलेली आहे आणि अगदी मस्त अशी गरमागरम वाफ आलेली आहे. तर कोथिंबीर टाकून घ्यायची थोडीशी आणि गरमागरम अशी माझी कर्टुल्याची भाजी जी रानभाजी आहे ही तयार झाली आहे. चपातीसोबत भाकरीसोबत खायला खूप छान लागते, टिफिनची रेसिपी होऊ शकते. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून अवश्य सांगा की तुमच्याकडेही अशा पद्धतीच्या रानभाज्या केल्या जातात का. Thank you.